obc आरक्षण बचाव आमरण उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. मागील चार दिवसांपासून जालन्यातल्या अंबड तालुक्यातील वडीगोद्री या ठिकाणी obc समाजाने उपोषणाला सुरुवात केलेली आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी obc बांधव येऊन त्यांचा पाठिंबा जो आहे तो लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांना देत आहेत. आपल्यासोबत काही obc आंदोलक आहेत. दादा, काय सांगणार, कुठून आले तुम्ही आणि काय मागणी आहे?
आज मी मा मी माणिक खेडकर मा पाथर्डीवरून इथं वडीगोद्री येथे आम्ही एक पंधरा ते वीस जीपा घेऊन इथं आज हाके पाटलाला पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहेत. आणि हाके पाटील हे पाच दिवस झालं आंदोलनासाठी इथं बसलेले आहेत आणि ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण देऊ नये त्यासाठी ते इथं आज बसलेले आहेत आणि सर्व महाराष्ट्रातील लोक टप्प्याटप्प्याने इथं येणार आहेत. आणि सर्व लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब यांनी जे हे आरक्षण दिलेलं आहे आणि हे आरक्षण मराठा समाज हिसकून घेण्याच्या प्रयत्नामध्ये आहे आणि ते सदा उपोषणाला बसतात आणि उपोषणाला सरकारला पण धमकी देतात की आमचं हे आरक्षण ओबीसीमधून पाहिजे. आणि आमचं सर्व ओबीसीवाल्याचं म्हणणं आहे की ओबीसीतून काही झालं तरी आम्ही आरक्षण त्यांना मिळू देणार नाहीत. त्यांनी त्यांचं सेपरेट घ्यायचं तर दहा टक्क्यामधून घ्यावा, परंतु आमच्या ओबीसीमध्ये त्यांनी येऊ नये. आमची आमची जी भाकरी आहे त्यातली अर्धी भाकरी खाऊ नये. आमचं ताट त्यांनी कधी ओढून घेऊ नये आणि आम्ही ओढून घेऊन देणार नाही. या या अगोदर मी पाथर्डी पाथर्डी तालुक्यातील मालेवाडी येथे एक युवक यासाठी ओबीसीसाठी बसलेला पाच दिवस होता. त्याच्यानंतर पाथर्डीमध्ये सुद्धा चौकामध्ये पाच दिवस याच आंदोलनासाठी होता की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण नको, याच्यासाठी तिथं आम्ही पाच आणि पाच दहा दिवस असं चक्री उपोषण केलं. आणि त्यानंतर
बाबा, काय सांगणार, उपोषण सुरू आहे, काय मागणी नेमकी, काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, आमचं फक्त एकच म्हणणं आहे, आमच्या ओबीसीतून त्यांनी मागू नाही आणि भेटणार बी नाही आणि दिलं बी जाणार नाही त्यांना, एवढं आमचं फक्त एवढंच म्हणणं.
मात्र जरांगे पाटलांची मागणी तीच आहे की आम्हाला आरक्षण पाहिजे, तर आम्हाला ओबीसीतून पाहिजे.
नाही ना मिळून देणार आम्ही, ओबीसीवाले नाही मिळून देणार ना. ओबीसीवाले कसे काय मिळून देतील? हे आमचं पहिलेच ठरलेलं आणि ते आता वाटा मागत आहेत, नाही मिळून देणार त्यांना. त्यांनी आपलं सेपरेट मागणी होती ती मागावा, आमचं काहीच म्हणणं नाही.
दादा, काय सांगणार, कुठून आलेत तुम्ही? दादा, काय सांगणार, कुठून आलेत तुम्ही आणि काय ना नेमकी मागणी तुमची?
आम्ही पाथर्डी तालुक्यातील बालगाव गावामधून आलेलो आहेत, व वडीगोद्री या ठिकाणी आलेलो आहेत. आज हाके पाटलांचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे. तर हाके पाटलांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देऊ नये, त्यांना सेपरेट आरक्षण घ्या, आमच्या ताटातलं त्यांनी मागू नये, त्यांना सेपरेट आरक्षण दिलं जावं, ही हाके पाटलांची मागणी आहे. आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही भालगावमधून आलेलो आहेत. आमच्या गावातून भरपूर लोकं आलेले आहेत आणि त्यांनी जर त्यांना आरक्षण पाहिजे त्यांना सेपरेट आरक्षण दिलं जावं, ते दिलेलं पानं आहे सरकारने, फक्त त्यांनी <clears throat> ओबी ओबीसीमधून आरक्षण त्यांना दिलं जाऊ नये. आणि जी त्यांना obc सर्टिफिकेट दिले गेलेले आहेत त्यामध्ये जी खाडाखोड केलेली आहे ती खाडाखोड केलेली जे सर्टिफिकेट आहेत ते रद्द करण्यात यावेत, ही आमची मागणी आहे.
आज हाके आणि वाघमारे यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. चार दिवसापासून उपोषण सुरू आहे. आज सरकारचं शिष्टमंडळ या ठिकाणी येऊन गेलं, चर्चा झालेली आहे. उद्या या ठिकाणाहून पाच सदस्य जे आहेत ते चर्चेला जाणार आहेत. काय वाटतं?
नाही तरी सुद्धा आम्हाला तेच वाटतंय की ओबीसीमधून आरक्षण देऊ नये, हीच आमची प्रमुख मागणी आहे.
मात्र या ठिकाणी सरकारच्या शिष्टमंडळाने आश्वासन दिलेलं आहे की जे काही तुमच्या मागण्या आहेत ते आम्ही उद्याच्या बैठकीमध्ये ठेवू आणि ते गा गांभीर्याने घेऊन तुमची जी मागणी ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
जर आमच्या ओबीसीला धक्का न लावता जर त्यांना आरक्षण दिलं तर आमचं काय कुठलंही म्हणणं नाही, त्यांना सेपरेट आरक्षण द्यावं, हीच मागणी राहील आमची.
दादा, काय सांगणार, कुठून आले तुम्ही आणि या ठिकाणी पाच दिवसांपासून उपोषण चालू आहे, आजचा पाचवा दिवस आहे, चार दिवस झाले त्यांनी अन्न पाणी घेतलेलं नाही, काय भावना आहे?
वडीगोद्री येथे चालू असलेलं ओ obc आरक्षण बचाव हे हाके पाटलाच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी भालगाव तालुका पाथर्डी जिल्हा अहमदनगर येथून पाथर्डी तालुक्याचे भाग्यविधाते माननीय दिलीपराव खेडकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या आरक्षणाला आरक्षणाच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी हजर आहेत. आमचं म्हणणं एवढंच आहे, त्यांना आरक्षण कुठूनही द्या, परंतु ओबीसीमधून आरक्षण देऊ नका, जेणेकरून या समाजाची अवहेलना होणार नाही. या स आरक्षण ओबीसीमध्ये भरपूर जाती आहेत आणि आरक्षण त्या खूप कमी आहे, तरी ह्या आरक्षणात त्यांना वाटा देऊ नये. आरक्षण दिल्यास ह्या समाजाचं अधपतन झाल्याशिवाय राहणार नाही.
दादा, काय सांगणार, काय वाटलं तुला, काय भावना आहे नेमकी?
मी सर्वप्रथम सर्व obc समाजाला एक आव्हान करतो की कोणी आत्महत्या करू नये. जे लढायचं आहे ते आप मैदानात उतरून लढावे, काय उपोषण करायचे करावे, आंदोलन करावे, पण आत्महत्या हा पर्याय काय त्याचा अंतिम नाही आहे. आणि सर्व भालगावकरांच्या वतीने मी उपोषणास पाठिंबा देण्यास सक्षमपणे आम्ही आलेलो आहोत. तर मी सर्व obc समाजाला आव्हान करतो की सर्वांनी वडीगोद्री येथे येऊन हाके पाटलांना पाठिंबा द्यावा आणि उपोषणाचा एक हिस्सा व्हावा.
ताई, काय वाटतं एक महिला म्हणून, काय मागणी नेमकी तुमची? तुम्ही या ठिकाणी भाषण करत होतात, हाकेंना तुम्ही पाठिंबा दिलेला आहे, हाकेंच्या उपोषणाला पाठिंबा दिला आहे, नेमकं काय वाटतं तुम्हाला?
त्या अगोदर मी एक घोषणा देऊ इच्छिते. एकच पर्व, एकच पर्व. आज मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देते. आज आमच्या वडीगोद्री या गावामध्ये आदरणीय हाके साहेब आणि आदरणीय वाघमोडे साहेब, म्हणजे नवनाथ आबा आणि लक्ष्मण हाके साहेब, हे दोघंजण आपल्या जीवाची पर्वा न करता obc obc आरक्षणासाठी इथं थांबलेले आहेत. आणि मराठा समाजाकडनं आम्हाला इथून पाठीमागं अशी भावना येत होती की आम्ही तुमचा मोठा भाऊ आहोत, आम्ही तुमचा मोठा भाऊ आहेत, पण ते आमचा मोठा भाऊ वगैरे काही नाही आहेत. आज त्यांनी आम्हाला जाहीर सांगून दिले की मोठा भाऊ कधी लहान्या भावाच्या ताटातलं हिसकटावून घेऊन खात नाही. त्यांनी अक्षरशः आमच्या अन्न पाण्याचं काय म्हणतात ना, आमचा वाटाच हिसकटवून घे घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याचबरोबर माझी राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला दोनाला दोघांनाही एक आव्हान असेल की जर आमच्या ओबीसीचं जर तुम्ही घेत त्यांना देत असाल तर खरोखरच आत्ताच एक भाऊ म्हणले इथं अधपतन झाल्याशिवाय राहणार नाही, पण आम्ही हे दोघं जण आमचे हे दोन वाघ ओबीसीचे इथं अन्न त्याग करून उपोषणाला बसलेत. तसंच मी महिला म्हणून, ओबीसीची महिला म्हणून र गावोगावी रस्ता रोको आंदोलन हे मोठे तीव्रतेनं आंदोलन करू आणि ह्याचे प्रतिसाद त्यांना लवकरात लवकर उमटतील. आत्ताच एक शिष्टमंडळ इथं येऊन गेलेलं आहे. त्या शिष्टमंडळाचं असं म्हणणं आहे की ह्या आमच्या दोन्हीही वाघांनी, ह्या दोन्ही पैलवानांनी उपोषण सोडावं आणि त्यांच्यासोबत बैठक करावी, हे आम्हाला मान्य नाही आहे. तुम्हाला गरज असेल तर आमच्या इथपर्यंत या आणि आमच्या मागण्या मान्य करा.
एकूणच आपण या ठिकाणी पाहू शकतो आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि आज थोड्याच वेळापूर्वी या ठिकाणी सरकारचं शिष्टमंडळ या ठिकाणी येऊन गेलेलं आहे. सरकारच्या वतीने त्यांना बैठकीसाठी बोलवण्यात आलं आहे. मात्र जोपर्यंत माझी मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. मात्र चर्चेसाठी आमचा नकार नाही आहे. आमचे पाच सदस्य आम्ही चर्चेसाठी मुंबईला पाठवू आणि जी काही चर्चा होईल त्या माध्यमातून काही मार्ग निघतो काय पाहणं महत्त्वाचं असणार आहे. गौरव साळी, Mumbai Tak, वडीगोद्री.